नाशिक ते त्र्यंबकेश्वर हरिहर भेट पायी दिंडी सोहळ्याचं ठिकठिकाणी उत्साहात स्वागत झालंय. तेहतीस वर्षापूर्वी वैकुंठवासी हरिभक्त परायण जगन्नाथ महाराज पवार यांच्या नेतृत्वाखाली नाशिक ते त्र्यंबकेश्वरपर्यंत हरिहर भेट पायी दिंडी सोहळा सुरू करण्यात आला. त्यानंतर आजही हरिभक्त परायण दामोदर महाराज गावले यांच्या नेतृत्वाखाली हरिहर भेट पायी रामवारी दरवर्षी सुरू असून गुरुवारी एकोणतीस ऑगस्ट रोजी हरिहर भेट पायी रामवारी सोहळा हा वरुण राजाच्या आगमनात तब्बल एक लाखांहून अधिक वारकरी भक्तांच्या सहभागात हरिनामाच्या गजरात भक्तिमय वातावरणात उत्साहात पार पडला. ऐतिहासिक व धार्मिकदृष्ट्या महत्त्वाच्या श्री काळाराम मंदिराच्या पूर्व दरवाजा येथून गुरुवारी एकोणतीस रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास नाशिक ते त्र्यंबकेश्वर हरिहर भेट दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली. श्रावणवद्य अजा एकादशीचं औचित्य साधत आयोजित करण्यात आलेल्या दिंडी सोहळ्यात श्रीराम वारकरी मंडळाचे अध्यक्ष हरिभक्त परायण दामोदर महाराज गावले यांच्या नेतृत्वाखाली हरिहर भेट पायी रामवारीमध्ये पिंपळगाव घोलप येथील अजान वृक्ष आश्रमाचे निष्काम कर्मयोगी हरिभक्त परायण शिवराम महाराज म्हस्कर, वारकरी संप्रदायाचे अभ्यासक विद्यावाचस्पती हरिभक्त परायण रामकृष्ण महाराज लहवितकर, संत निवृत्तीनाथ महाराज समाधी मंदिर व्यवस्थापन ट्रस्टच्या अध्यक्षा सौ कांचनताई उकार्डे जगताप, माजी अध्यक्ष गाढवे, विश्वस्त पुरुषोत्तम कडलक आदी मान्यवर या रामवारीमध्ये सहभागी झाले. दुपारी साडेचार वाजता श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नगरीत श्रीराम वारकरी मंडळ प्रणित हरिहर भेट पायी रामवारीचं आगमन झालं. यावेळी सर्वप्रथम सहभागी वारकरी यांनी कुशावर्तात हात पाय धुवून हरिहर भेट पायी वारी पालखीचे महापूजा आरती केली. यानंतर संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज समाधी मंदिराच्या विश्वस्त मंडळाच्या तसेच संत निवृत्तीनाथ महाराज समाधी मंदिर प्रशासनाच्या वतीनं श्रीराम वारकरी मंडळाच्या हरिहर भेट पायी रामवारीचे त्र्यंबकेश्वर नगरीत स्वागत करण्यात आलं. नाशिक जिल्ह्याच्या विविध भागातून आलेल्या दिंडीकऱ्यांनी सकाळी सात वाजता श्री क्षेत्र नाशिक पंचवटी रामतीर्थावर श्री रामचंद्राचं मनोभावे दर्शन घेऊन हरिनामाचा जयघोष करत टाळ मृदुंगाच्या गजरात या रामवारीला सुरुवात केली. हरिहर भेट पायी रामवारी दरम्यान ठिकठिकाणी विविध सामाजिक संस्था व ग्रामस्थांच्या वतीनं सहभागी वारकरी भक्तांना खिचडी, केळी, चहा, दूध, पाणी, ताक, राजगिरा लाडू, फराळाचं वाटप करण्यात आलं. रामवारी निमित्ताने ठिकठिकाणी तसेच त्र्यंबकेश्वर नगरीत चोख पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला. तर आवश्यक ठिकाणी लहान मोठ्या वाहनांना प्रवेश बंदी करत बॅरिकेटिंग लावण्यात आले.
नाशिकहून निघालेली रामवारी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे हरिहर भेटी निमित्ताने पोहोचल्यावर सर्व वारकऱ्यांनी हरिनामाचा जयघोष केला. Star twenty four fast न्यूजसाठी तेजश्री उखाडे, नाशिक.